आज पालकमंत्री सुरेश खाडे खरसुंडीत श्री सिद्धनाथाचं देवदर्शन घेऊन सभेसाठी आले होते. आज पालकमंत्री खरसुंडीत येतात. खरसुंडीचा महत्त्वाचा प्रश्न आहे, दिवसेंदिवस खरसुंडीला आश्वासनांची खैरात होत आहे. आज पालकमंत्र्यांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्यावर ब वर्ग तीर्थक्षेत्र होईल. मग इतक्या दिवस पालकमंत्री म्हणून तुम्ही दोन वर्ष आज सत्तेत आहात, तुम्ही दोन वर्ष काय करताय? तुम्ही खरसुंडीकर नागरिकांना नुसती आश्वासनांची खैरात केलेली आहे. दोन वर्षात पालकमंत्री म्हणून तुम्ही ब वर्गाचा प्रस्ताव का केला नाही? तुम्ही असं सांगताय की माझी परिस्थिती नव्हती, मी देवाला एस टीने येत होतो, मी चालत येत होतो. तुमचं कुलदैवत आहे खरसुंडी आणि खरसुंडी हे तुमचं कुलदैवत असताना खरसुंडी तीर्थक्षेत्राचा ब वर्गात समावेश झाला पाहिजे होता, ही आमची मूळची मागणी आहे. खरसुंडीकरांना कौतुक व एक वर्ष झालं या गोष्टीचा छंद लागलेला की खरसुंडी ब वर्गात कशी जाईल. खरसुंडी ब वर्गात जाण्यासाठी पालकमंत्री, खासदार, विधान परिषद आमदार यांच्यात रस्सीखेच चालू आहे की हे राजकारण चालू आहे की याचं श्रेयवाद कुणी नक्की घ्यायचा, या वादात ही खरसुंडीचा ब वर्गाचा प्रस्ताव रखडलेला आहे. सांगली जिल्ह्यातील ब वर्गात जवळजवळ अठरा देवस्थाने गेली, छप्पन कोटींचा निधी खरसु सांगली जिल्ह्यात सर्व देवस्थानांना आला. मग अशात खरसुंडी देवस्थानचा विकास कोण विकासाला कोण आडवं येते? खासदार जर आठ दिवसाला खरसुंडीत येतात, पालकमंत्री वर्षाला दो, वर्षातून दोन वेळा आता येतात, मग खरसुंडी तीर्थक्षेत्राचं ब वर्गावर समावेश तुम्ही का केला नाही? या मूळ प्रश्नाचं उत्तर आधी तुम्ही खरसुंडीकरांना दिलं पाहिजे होतं. आज पालकमंत्री आले सभेत, त्यांनी युक्रेनचं युद्ध सांगितलं. युक्रेनच्या युद्धाचं खरसुंडीकरांना काही पडलेलं नाही. युक्रेनचं युद्ध महत्वाचं आहे का खरसुंडी तीर्थक्षेत्राचा ब वर्गात समावेश करून भाविक भक्तांची रेलचेल कशी वाढेल, लोकांचं उद्योगधंदा कसं चालतील यावर बोलणं पालकमंत्र्यांनी गरजेचं होतं. आज महागाई वाढलेली आहे, सर्वसामान्यांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. बरं, सरकारचं मूळ पालकमंत्री, सरकार, खासदार, आमदारांचं हे प्राथमिक काम आहे की जनतेला तुम्ही पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या मूलभूत सुविधा दिली पाहिजेत. हे आम्ही दिल्या, रस्ते दिले पाहिजेत. रस्ते या मूलभूत सुविधा देणं हे तुमचं प्राथमिक गरज आहे. हे तुम्ही का म्हणजे ध्यानात घेत नाही? का यायचं आपल्या सोयीचं राजकारण करायचं? आटपाडी खानापूर मतदारसंघाचा विचार करता आज मा दोन हजार नऊचे माजी आमदार सदाशिव पाटील यांचे चिरंजीव वैभव पाटील, विद्यमान आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव सुहास भैया बाबर, राज आटपाडी तालुक्याचे एकोणीसशे पंच्याण्णवचे आमदार राजेंद्रअण्णा देशमुख यांचे बंधू अमरसिंह देशमुख आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर हे चौघे जण दोन हजार चौदा सालीच्या विधानसभेच्या इले निवडणुकीसाठी चौघे जण तुम्ही चारही पक्षातून लढला आणि आता तुम्ही संजय काकांच्या प्रचारार्थ एका स्टेजवर दिसून आहे. याचं गुपित हे नेमकं तुमचं आटपाडी तालुक्यात घाणेरडं राजकारण का चालू आहे हे जनतेला सर्व कळलं पाहिजे आणि यावर तुम्ही चौघा नेत्यांनी बोललं पाहिजे. एकोणीसची इलेक्शन असू, आता येणारे चोवीसची इलेक्शन असू, आता तुम्ही संजय काकांच्या प्रचारात चौघेजण एका स्टेजवर दिसताय, उद्या तुम्ही चोवीसची विधानसभा लागल्यावर वेगवेगळे लढणार. हे जनतेच्या तुमच्या स्वार्थासाठी आहे का जनतेच्या स्वार्थासाठी आहे? मी शेखर सोमनाथ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आटपाडी आटपाडी तालुका प्रमुख असून मी माझ्या जबाबदारीपूर्ण ही बोलतोय. तुम्ही आता तुमच्या स्वार्थासाठी एक झालाय, जनतेच्या स्वार्थासाठी तुम्ही एक नाही. उद्या तुम्ही वेगळं लढणार, हिथं कार्यकर्त्यांची डोकी फोडणार, भावाभावात भांडणं लावणार, भावकी भावकीत भांडणं लावणार, समाजा समाजात तेढ निर्माण करायचं काम आजपर्यंत तुम्ही या नेत्यांनी केलंय. आणि ही तुमच्या स्वार्थासाठीची लढाई, ही जनतेसाठीची लढाई नसून ही स्वार्थाची स्वार्थासाठी तुमच्या लढाई आहे. आटपाडी तालुक्यात आज काय परिस्थिती आहे? आटपाडी तालुक्यात आटपाडी गावाला सहा दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतोय, तालुक्यात एक सुद्धा रस्ते व्यवस्थित नाही. ह्याला जबाबदार कोण? पुढारी म्हणून मिरवायचं बंद करा. आजचा विषय महत्वाचा म्हणजे आज तुम्ही करगणी सभेला किती माणसं होती, खरसुंडीतल्या सभेला किती माणसं होती, आज तुमच्या ताफ्यातीलच माणसं तुम्हाला बसवायची वेळ आली आहे. आज पालकमंत्री खासदारांनी एवढं चार जण तुम्ही सत्तेत आहात, एवढे सत्तेत असून सुद्धा तुम्हाला बाहेरची माणसं आयात करून खुर्चीवर बसवायला. निंबवड्याचा आज बाजार होता, बाजारातलीच लोक आज तुम्ही सभेला सभेला घेतली. आज दिघंची तीच परिस्थिती आहे, झऱ्यात तीच परिस्थिती आहे. तुमच्या मागं लोक, तुमचा पराभव हा अटळ आहे, तुमचा पराभव निश्चित आहे. ही लढाई फक्त चंद्र डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील आणि विशाल पाटील यांच्यात आहे. ही संजय काकांनी ही गांभीर्यानं विचारात घ्यावं. तुमची लढाई ही नाहीच. तुम्ही जनतेसाठी दहा वर्ष काय केलंय सगळ्या जनतेला माहिती आहे. ड्रायफ्रूटचा मुद्दा असू द्या, कोल्हापूर विमानतळाचा मुद्दा असू द्या, शेतकऱ्यांचा महागाईचा मुद्दा असू द्या, तुम्ही काही केलेलं नाही. केंद्राचं काम आहे रस्ते करणं, रस्त्याचं काम जर सोडलं तर नितीन गडकरींचं ते काम आहे, त्यांचं जर खातं सोडलं तर एका कामाची सगळ्या कामात निष्क्रित आहे. ही सांगली जिल्ह्याला सगळ्या कळलेलं आहे. आणि इथून पुढे असलं घाणेरडं राजकारण बंद करा. तुमच्या सोयीसाठी तुम्ही नेता एक होणार, कार्यकर्त्यांनी कुणाच्या जीवावर बसायचं? आज कार्यकर्त्यांनी एकमेकांची डोके फोडलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या स्वार्थ स्वार्थासाठी हे राजकारण चुकीचं करताय. याला कुठेतरी मी शेखर निचळ इथून पुढे आटपाडी तालुक्याच्या खानापूर आटपाडी खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या अस्मितेसाठी इथून पुढे चोवीस साठी विधानसभेला मी खंबीरपणे तुम्हा सगळ्यांच्या विरोधात खमक्या उमेदवार म्हणून असणार आहे, हे सुद्धा तुम्ही ध्यानात घ्या.